नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, आज की नाही मला म्हणजे सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचा होता की ब्लाऊजची मापे कशी घ्यायची असतात ते, तर त्याचा सविस्तर व्हिडिओ मला बनवायचा होता. तर तो मी अगोदर इथं पटपट असा शूट करून घेतला. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि माझ्याकडे मापाला आलेला आहे. तर हा ब्लाऊजसुद्धा मी शिवलेला होता. याची डिझाईन पण बघा किती छान आहे. फक्त फ्रिलची लेस वापरून मी ही डिझाईन तयार केलेली आहे आणि मध्ये फक्त दोन शो बटन लावलेले आहेत. तर पहिल्यांदा मी पाठीमागच्या पूर्ण उंचीचं आणि गळ्याचं माप घेते आणि नंतर मग पुढची मापे घेते. तर डिटेल व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा. आणि हा फोरटक्सचा ब्लाऊज आहे आणि सगळं त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा, मी अपलोड केलेलासुद्धा आहे. तर पुढचा गळासुद्धा तो कसं माप घ्यायचं किंवा छातीचं माप, कमरेचं माप, बाही उंची, रुंदी, पूर्ण उंची, पाठीमागचा गळा, मुंडा, शोल्डर हे सगळं मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर तो पहिल्यांदा इथं मी शूट करून घेतला तो व्हिडिओ आणि नंतर मला बाकीचं पण काम होतं, तर ते पण मला उरकायचं होतं. तर कमरेचं माप मी असंच घेते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, फक्त अशी लेस वापरूनसुद्धा इतकी छान डिझाईन होऊ शकते. खाली फक्त मी शो बटन दोन लावलेली आहेत, नाही लावली तरी चालेल आणि फक्त अशी लेस लावली तरी छान असा आकार येतो, म्हणजे ब्लाऊजला लुक पण छान येतो. तर मुंड्याचा आकार, मुंडा हा जो ब्लाऊज आहे ना तो छाती माप आहे याचं 34, मग मुंडा 6, याला परफेक्ट प्रमाण आहे 6 आणि शोल्डर 5.5. तर इतकं माप घ्यायचं होतं. तर शोल्डरचं माप कसं घ्यायचं ते सगळं इथं मी दाखवलेलं आहे. आणि इथं आता आपली मापे झाली. तर व्हिडिओ माझा तो शूट करून झालेला. नंतर हा दुसरा ब्लाऊज मी लगेच कटिंग करायला घेतला. तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि कस्टमरला अर्जंट पाहिजे आहे, तर म्हणून मी लगेच हा पण कटिंग करून घेतला. आणि तर हा साडीतला ब्लाऊज आहे. साडी पिको फॉल मी करून ठेवलेली आहे, फक्त ब्लाऊज राहिलेला आहे, त्यामुळे काही ब्लाऊजचं काही एवढं टेन्शन नाही, लगेच अर्ध्या पाऊण तासामध्ये ब्लाऊज शिवून तयार होईल. आणि हा ब्लाऊज जो आहे तो फोर टक्सचा आहे, त्याच्यामुळे पटकन होऊन पण जाईल. आणि इथं मी अस्तर पहिल्यांदा पाठीमागचा भाग कटिंग करून घेतला आणि लगेच तो पिसावरती पण कटिंग करून घेते. आणि काठ जे आहेत ते बाहीसाठी मी ठेवलेले आहेत. जर उरलेच तर ते मी पाठीमागच्या भागाला कटिंग करून वरून जोडून घेणार आहे. पण बघूया किती उरत आहेत, त्याच्यावरती बरंच अवलंबून आहे. तर इथं बाकीचं पण हे कटिंग करून घेते. तर बाही कटिंग करत आहे मी. फोल्ड केल्यामुळे दोन्ही बाही एकाच वेळी कटिंग होतात. तर थोडंसं काटाचं कापड राहिलेलं आहे, तर ते मला पाठीमागच्या भागाला वरतून लावायला येईल. आणि हा पण ब्लाऊज पीस मग लगेच मी पटपट कटिंग करून घेतला. तर याच्यानंतर मला आणखी एक ब्लाऊज आहे, तो सुद्धा कटिंग करायचा आहे. तो विना अस्तरचा आहे आणि डेली यूजचा आहे कस्टमरचा, तर तो पण मला द्यायचा आहे. संध्याकाळपर्यंत तो ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचा आहे आणि तो काय लगेच होईल, 15 मिनिटात तो ब्लाऊज तयार होईल. कारण आपलं स्पीड पण म्हणजे जास्त आपण ब्लाऊज शिवले का स्पीड पण वाढलेलं असतं, आपोआपच स्पीड वाढत जातं, आपल्याला जास्त ब्लाऊज स्टिच करायला वेळ लागत नाही. तर भरपूर अशा ज्या महिला आहेत नवीन, त्यांना म्हणजे पहिल्यांदा स्टिच करताना अवघड वाटतं, तर तुम्ही काही काळजी करू नका मैत्रिणींनो. जसं जसं तुमचं जास्त प्रॅक्टिस होईल, अनुभव येईल, तसं तुमचं स्पीडसुद्धा वाढत जाणार आहे आणि घरी बसून तुम्ही हजारो रुपये कमवू शकता याच्यामध्ये. आणि हो, आपली मुलं घर सांभाळून सगळं करून महिन्याला हजारोमध्ये तुम्ही कमवू शकता. खूप छान हा बिझनेस आहे, घरच्या घरी आपलं सगळं बघत बघत करायला. तुम्ही दिवसाला एक डिझाईनचा ब्लाऊज शिवला तरी 500 रुपये कुठे गेले नाहीत. त्याप्रमाणे तुम्हीच आता म्हणजे दिवसाला 500 याप्रमाणे तुम्हीच आता म्हणजे कॅल्क्युलेशन करा महिन्याला किती होत आहेत ते. तर एवढे तुम्ही घरबसल्या कमावू शकता. आणि ब्लाऊज डिझाईनचा जरी ब्लाऊज असला तर 1 ते 1.5 तासात आरामात होऊन जातो. असं काही नाही की डिझाईनचा आहे म्हणून खूप वेळ लागतो. 1 ते 1.5 तासात आरामात ब्लाऊज होऊन जातो, म्हणजे कटिंग स्टिचिंग करून सगळं एका तासात होऊन जातं. तर हा पण ब्लाऊज जो आहे तो कटोरी आहे आणि शिवा म्हणजे कस्टमरचा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, डेली यूजसाठी शिवायचा आहे, तर तो पण लगेच इथं मी कटिंग करून घेणार आहे. पटपट अगोदर 2 ते 3 ब्लाऊज कटिंग करून घेते आणि नंतर स्टिच करायला बसते. तर गरम पण खूप होतंय बघा, बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि आभाळ आले, त्यामुळे इतकं गरम होतंय विचारू नका. तर इथं बघा हा सुद्धा ब्लाऊज मी कटिंग करून घेतला. 5 भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग तयार होतं. तर हा बिना अस्तरचा आहे, तरीही 5 भागामध्येच कटोरी ब्लाऊजचं कटिंग होत असतं. तर लगेच इथं मी स्टिच करायला घेतला, तर पाठीमागचा पुढचा भाग मी इथं स्टिच करून घेतलेला सुद्धा आहे. तर इथं काज करत आहे, तर काजसुद्धा पटपट करून घेते आणि फक्त काही बाही जोडली का ब्लाऊज कंप्लीट झाला. बाही जोडायची आणि फिटिंग करायचं झालं. बघा इथं मी पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत आणि काज करायचं चालू आहे.
तर असंच असतं माझं डेली रुटीन. तर असं काही विशेष काही दाखव म्हणजे आपल्या आयुष्यात असतं बायकांच्या, काहीच नसतं रोजचंच. घरातलं काम करा, स्वयंपाक, धुणं, भांडी, झाडलोट, देवपूजा, मुलांचं बघा आणि आपलं जे काही आपण व्यवसाय करतोय तो करायचा. असंच काहीच आयुष्य असतं. तर हा ब्लाऊज मी कंप्लीट केलेला आहे. आणि नंतर मुलांना कुल्फी खायची इच्छा झाली तर दारातच आंब्याची झाडं आहेत, तर म्हटलं चला आज आपण घरीच कुल्फी करूया, म्हणून मी आंब्यापासून कुल्फीचं हे बॅटर तयार केलेलं आहे. आणि आता हे ग्लासमध्ये वगैरे भरून ठेवते. तर वरदला आत्ताच खायची इच्छा झालेली होती, त्यामुळे तो माझ्यापासून काही जात नव्हता. तर इथं माझ्यापाशी बसलेला. तर मी कुल्फी, माझ्याकडे काही कुल्फीचे मोड नाही आहेत, म्हणून मी असं आपल्या ग्लास वगैरे या भांड्यांमध्ये भरून ठेवणार आहे, वरून पॅक करणार आहे. वर तर खूप एक्साइट झालेला आहे, कधी एकदा कुल्फी होते मी खातोय. तर इथं माझं चालू आहे भरायचं आणि वरून मी वरून कागद असा पॅक करणार आहे रबर वगैरे लावून. तर आपल्याकडे काही कुल्फीचा मोड नाही, त्यामुळे असं काहीतरी ॲडजस्ट करायचं, आपल्याला टेस्ट आहे अशी लागली म्हणजे झालं. तर जवळजवळ 6 भांडे बघा मी इथं भरलेली आहेत. 1 लिटर दुधामध्ये एवढ्या एवढ्या प्रमाणात कुल्फी झालेली आहे. याच्यामध्ये एका आंब्याचा पूर्ण गर टाकलेला होता. तर वरद पण म्हणत होता मी मदत करतो, मी मदत करतो. तर म्हटलं चला एवढी उत्सुकता आहे म्हटल्यानंतर कर, तर तो पण करू लागतोय मला. आणि इथं मग आमच्या दोघांचं चालू होतं. तर छोटे छोटे जे चमचे आहेत ना ते मी ह्या 2 कपमध्ये ठेवले मुलांना द्यायला. आणि इथं हे माझं काम चालू होतं. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.